नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी आंबट गोड आणि थोडंसं तिखट खट्टा मिठा असं कैरीचं भन्नाट चवीचं लोणचं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे चार कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या अर्धा तासापूर्वी मी पाण्यामध्ये भिजायला ठेवल्या होत्या. आता या कैऱ्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्यानंतर जो देठाचा भाग म्हणतो आपण त्या भागामधला जो चीक आहे तिथं देखील मी त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर यातलं पाणी पूर्ण निथळवून घ्यायचं आणि पाणी पूर्ण निथळवून घेतल्यानंतर त्याला छान असं स्वच्छ सुती कापडानं आपण या कैऱ्या पुसून घेणार आहोत. आता हा साठवणीचा पदार्थ आहे, त्यामुळं आपण ह्याला छान असं पुसून घ्यायचं, पाण्याचा अंश कुठेही राहता कामा नये. चला तर आता आपण काय करायचं, एक चाकू घ्यायचा आणि जो देठाचा भाग म्हणतो आपण, जिथं चीक असतो तो भाग आपण सर्वप्रथम काढून घेणार आहोत आणि त्यानंतर याचे चार पाच तुकडे करून आपण त्यानंतर हे जे आंबे आहेत, जे कैऱ्या आहेत त्या पूर्ण आपण कट करून घेणार आहोत. पहा, मी या पद्धतीनं असं या कैरींचे भाग करून घेणार आहे, म्हणजे याचे काप करून घेणार आहे. अगदी मस्त म्हणजे असे लांब लांब काप करून घ्यायचे, म्हणजे दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि वेगळ्या आकारामध्ये म्हणलं तर अगदी खाण्यासाठी आपल्याला खूप एक वेगळी टेस्ट लागते. बघा, आता या पद्धतीने मी एक लांब लांब अशा मी फोडी करून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आणि देखील मी अर्धा अर्धा असं लांब लांब कैऱ्यांचे तुकडे करून घेणार आहे. बघा, तुम्ही या पद्धतीने असं हे कैरीचे तुकडे करून घ्यायचे आहेत, तुम्ही बघ पाहू शकता. आता असं करून मी पूर्ण चारीच्या चारी आंब्यांचे तुकडे करून घेणार आहे आणि लांब लांब जे तुकडे ठेवायचे म्हणजे दिसायलाही खूप सुंदर दिसतं. बघा तुम्ही, आता इथं मी सर्व आंब्यांचे काप करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे नमक घालणार आहे. बघा, आता त्यानंतर इथं एक चमचा हळद टाकणार आहे. आता हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे, म्हणजे हळद आणि मीठ पूर्ण त्या कैऱ्यांना लागलं पाहिजे, यासाठी आपण हे मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि त्यामध्ये चार दालचिनी टाकायची आहे, चार पाच लवंग टाकायच्या आणि हे सर्व मिश्रण कडकडलं की त्यामध्ये आपण दोनशे ग्रॅम इथं गूळ टाकणार आहे. बघा, आता आपण हे कैरीचं जर वजनी प्रमाण म्हटलं तर एक किलोच्या प्रमाणामध्ये ही कैरी होत होती, त्यामुळं मी इथं दोनशे ग्रॅम गूळ घातलेला आहे. अगदी कैरीच्या आंबट गोड चवीवरती आपण इथं गुळाचं प्रमाण ठरवणार आहोत. आता त्यानंतर मी इथं बडीशेप, हे बडीशेप जे आहे ते मी इथं बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याची पूड करून टाकलेली आहे आणि त्यानंतर एक चमचा इथं लाल तिखट घालायचं आहे. आता हे मिश्रण थोडंसं गूळ पूर्ण थोडासा आटत आला की यामध्ये आपण हे आंब्याचे जे काप केले होते ते काप यामध्ये आपण ॲड करणार आहोत. बघा, छान असं हे ॲड करून घ्यायचं आणि मस्तपैकी त्याला हलवायचं आणि थोडंसं पाल उलत पालत करून त्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं आणि एकच थोडीशी एक पा दोन मिनटाची याला वाफ काढून घ्यायची. आता काय करायचं म्हणजे पूर्ण आंबा आपल्याला इथं शिजवायचा नाही, अगदी दोनच मिनिट फक्त त्याला आपण ताट झाकून वाफ काढून घेणार आहोत. बघा, पूर्ण असा हे जे गूळ, जो बडीशेप, जे लवंग दालचीन आहे याचा पूर्ण यात स्वाद उतरलेला आहे. टेस्ट देखील अगदी भन्नाट उतरणार आहे आणि त्याचा जो सुगंध आहे तो देखील बडीशेपचा आणि लवंग दालचिनीचा स्वाद देखील खूप, सुगंध देखील खूप मस्त सुटलेला आहे. बघा, तुम्ही इथं पाहू शकता की त्याला कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे आणि आपलं खट्टा मिठा आंबट गोड तिखट, थोडंसं तिखट पण लागणार आहे, असं भन्नाट कलरचं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता या चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि थोडं थोडं करून तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. बघा, चला तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? अगदी भन्नाट कलरचं, भन्नाट चवीचं आंब्याचं कैरीचं लोणचं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.